नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सौंदत्ती श्री रेणुका देवस्थान रिपेरीसाठी बंद करण्याची खोटी अफवामुळे मंदिराकडे भक्तांची अलोट गर्दी होत आहे. पण या अफवापासून पसरू नये असे सांगण्यात आले आहे. मंदिर सुरूच राहणार आहे. मंदिराचे भोवती रिपेरीचे काम सुरू करण्यात येणार आहेत असे सांगण्यात आले आहे. सौंदत्ती यल्लम्मा मंदिरामध्ये बंद राहणार नाही, दुर्गुंडी यांनी सांगितले. बंद अफवामुळे भक्तांची गर्दी. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सौंदत्ती येथील यल्लम्मा मंदिराच्या डोंगरावर मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. त्यामुळे मंदिर बंद ठेवणार अशी अफवा पसरवण्यात आली आहे. ती निव्वळ खोटी आहे. यल्लम्मा मंदिर बंद ठेवण्यात येणार नाही. अफवामुळे भाविकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तरी मंदिर नेहमीप्रमाणे सुरू राहणार आहे, अशी माहिती यल्लम्मा मंदिर प्राधिकारीचे कार्यदर्शी अशोक दुर्गुंडी यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले. ते पुढे म्हणाले की, काही भाविक भक्त सोशल मीडियाद्वारे मंदिर बंद ठेवण्यात येणार आहे असल्याची खोटी मॅसेज पाठवत आहेत. याबाबत भाविक भक्तांनी आमच्याशी विचारणा करीत आहेत. तरी आम्ही सर्वांपर्यंत सांगितलेले आहे की मंदिर बंद राहणार नाही. तरी सर्वांनी पूर्वीप्रमाणे मंदिराशी संपर्क साधावे व देवदर्शनाचे लाभ घ्यावे असे कळविण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्रा सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.